महाराष्ट्राचे सार्वजनिक बांधकाम मंत्री रवींद्र चव्हाण यांचा 20 सप्टेंबर रोजी वाढदिवस त्यांच्या जनसंपर्क कार्यालयात हजारो कार्यकर्त्यांच्या उपस्थितीत संपन्न झाला. महाराष्ट्रातच नव्हे तर संपूर्ण भारतात डोंबिवली हे एकमेव असे शहर आहे जिथे सांस्कृतिक सामाजिक संस्था, रोटरी क्लब असो की कोणतेही प्रतिष्ठान, दहीहंडी पथक असो की नवरात्र उत्सव, गणेश मंडळ असो की अन्य संघटना, आपल्या डोंबिवलीची बरोबरी कोणीही करू शकत नाही. या सर्व संस्थांशी जोडलेले एकमेव कॉमन नाव जर असेल तर ते आहे आमदार रवींद्र चव्हाण. कुठे रवी म्हणून तर कुठे दादा, आमदार, नेता अशा अनेक नात्यांनी चिमुकल्या कलाकारांपासून तर ज्येष्ठ व्यक्तिमत्वांच्या कलागुणांना ज्यांनी डोंबिवलीकर एक सांस्कृतिक परिवाराच्या माध्यमातून एक हक्काचे व्यासपीठ मिळवून दिले, अशा सर्वांच्या हक्कांच्या दादाचा आज वाढदिवस. डोंबिवलीसाठी कोणतेही आपल्या मनातील संकल्पना त्यांच्याकडे घेऊन गेला, त्या संकल्पना त्यांनी राबवल्या आणि मुख्य म्हणजे जिवंत ठेवल्या. डोंबिवलीतील बुद्धिमान कल्पक कलाकार लोकांची कमी नाहीच. कोणीही असो, कल्पनांचा पाऊस त्यांच्या डोक्यात वर्षभर 24 तास पडतच असतो. दादांना रोज व्यक्तिगत अडचणींसाठी भेटायला जेवढे लोक येतात तेवढेच लोक रोज नवनव्या कल्पना घेऊन त्यांच्याकडे येत असतात. दादांकडे मोठ्या आशेने आलेला तो एक कल्पक माणूस दादांच्या निर्णायक क्षमतेच्या लगेचच प्रेमात पडतो. त्याचेच फलित म्हणून आपण डोंबिवलीत नवनवीन कल्पना नुसत्या रुजवताना नाही तर फुलताना पाहतो. आज त्यांनी डोंबिवलीकर ब्रँड हा केवळ डोंबिवलीतच नव्हे तर महाराष्ट्रात नव्हे तर परदेशापर्यंत पोहोचवला आणि डोंबिवलीकरचे ब्रँड अँबॅसेडर कोणी एक नाही तर कला, क्रीडा, साहित्य, शिक्षण आणि उद्योग जगातील नामवंत डोंबिवलीकर. प्रत्येक डोंबिवलीकर ब्रँड मागे त्याची दूरदृष्टी आहे. लोकांना हक्काचे व्यासपीठ मिळवून देण्याची व आपल्या डोंबिवलीचे वेगळेपण जगभर नेण्याची त्यांची तळमळ आहे. एकूणच काय तर दांडगा जनसंपर्क, दिवस रात्र काम करायची चिकाटी आणि सर्वात महत्त्वाचे म्हणजे महत्वाकांक्षा या गुणांमुळे नामदार रवींद्र चव्हाण राज्याच्या राजकारणात आपल्या पक्षाच्या वरिष्ठांच्या गळ्यातील ताईत बनले आहेत. तसेच भविष्यात देशाच्या राजकारणात आपला ठसा ते नक्की उमटवतील. त्यांच्या वाढदिवसानिमित्त आणि पुढील वाटचालीस हार्दिक शुभेच्छा.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू. Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to. बार बार दिन ये आए.